नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काही गोष्टी बघितल्यावरती माणसाला त्या गोष्टीची किंमत कळते. बाजूच्या व्हिडिओमध्ये एक मेसेज देण्यासारखा आहे की माणसामध्ये माणुसकी जिवंत अजून आहे आणि नेहमी माणसाचा हा स्वभाव आणि गुणधर्म आहे, जे माणसाकडे आहे त्याची त्याला कधीच किंमत नसते आणि जे त्याच्याकडे नाही त्याची किंमत त्याला वेळोवेळी कळते. ह्या व्हिडिओवरनं हेच आपल्याला पाहायला मिळतं की एका पायाने अपंग असलेली व्यक्ती ज्यावेळेस स्टेअरिंग चढण्याचा जे ऑटोमॅटिक स्टेअरिंग चढण्याचा प्रसंग येतो त्यावेळेस त्याची झालेली फजिती, कदाचित त्यावेळेस नक्कीच त्याला आपल्याकडे जो अवयव नाही त्याची जाणीव झाली असावी. पण त्यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की ह्या जगामध्ये अनेक व्यक्तीला अनेक शरीराचे अवयव नाहीत तरी पण ते जीवन जगतात, संघर्ष करतात आणि अवयव नसतानाही काही व्यक्ती अशा आहेत की त्यामध्ये त्यांनी त्याचंच एक कमतरता असल्यामुळे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ते कमतरता भरून काढण्यासाठी कितीतरी पटीने मोठं काम केलेलं आहे. अशा अनेक हजारो उदाहरण आहेत. पण ह्या व्हिडिओमधनं देण्यासारखा मेसेज हाच आहे की मित्रांनो, एखाद्या ठिकाणी कुठं असा प्रसंग आपल्याला दिसला आणि जर असा व्यक्ती अवयव नसलेला जर कुठं संघर्ष करताना दिसला तर माणुसकीच्या नात्याने त्याला अशा व्यक्तींना मदत करून आपली माणुसकी आहे हे सिद्ध करायला आणि दाखवायला पाहिजे. बस एवढंच जे ह्या व्हिडिओमध्ये दोन मुलींनी केलं ते आपण सर्वांनी वेळ प्रसंगी करायला पाहिजे असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.